नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेले आपले YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजची आपली सिरीज असणार आहे 41 नंबरची. आपण ह्याच्या आधी भरपूर सिरीज घेतल्या, 40 सिरीज आपल्या ऑलरेडी घेऊन झालेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण सर्व PYQ क्वेश्चनचा समावेश केला, म्हणजे आधीचे तुम्हाला विचारले गेलेले PYQ plus ह्या वर्षी आलेले PYQ चा सुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. तो जे विद्यार्थी मित्र हे लेक्चर करत असतील तर त्यांना इतर कुठेही PYQ बघण्याची गरज पडणार नाही. सेशनला शेवटपर्यंत बघायचंच आहे आणि सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तर बघा पहिला प्रश्न, ओके, पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे, दिसतंय सर्वांना व्यवस्थित. ऋण प्रभारित कणांना डॅश डॅश असे म्हणतात. ऋण प्रभार असलेले म्हणजे काय की ज्याच्यावरती कुठला चार्ज असणार आहे, मायनस चार्ज असणार आहे. मग असे जे कन्स असतात त्यांना आपण काय म्हणतो, तर बघा न्यूट्रॉन्स, प्रोटॉन, पॉझिट्रॉन आणि इलेक्ट्रॉन्स. हे भरपूर वेळेस घेतलेले प्रश्न आहे. कशातून आलेला आहे, रसायनशास्त्र. ठीक आहे, रसायनशास्त्र. आणि चॅप्टरचं नाव विचारलं तर किरणोत्सर्गिता लिहू शकत किंवा अणु व त्याची रचनेमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, कारण अणुच्या केंद्रकामध्ये कण असतात ना, अणुचं हे केंद्रक आहे, न्यूक्लियस आहे, यामध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन असतात आणि ह्याच्यावरती प्रत्येकावरती चार्ज असतो, न्यूट्रॉनवर कुठलाही चार्ज नसतो. ठीक आहे, मग ज्यांच्यावर ऋण प्रभार आहे ते कुठले झाले, इलेक्ट्रॉन. पर्याय नंबर चौथा योग्य. ज्यांनाही उत्तर येत असतील त्यांनी काय करायचंय, कमेंटमध्ये उत्तर द्यायचंय. ठीक आहे, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला, 1904 मध्ये जे जे थॉमस. ठीक आहे, जे जे थॉम्सन हे जे सायंटिस्ट होते, शास्त्रज्ञ होते, यांनी काय केलं होतं, इलेक्ट्रॉनचा शोध लावला. न्यूट्रॉनवरती कुठलाही प्रभार नसतो, जेम्स चॅडविक यांनी शोध लावला होता. प्रोटॉनवरती प्लस चार्ज असतो, धन प्रभारित असतो, आणि याचा शोध कोणी लावला, रुदरफोर्ड यांनी लावला. मग पॉझिट्रॉन कोण आहे, तर इलेक्ट्रॉन सारखाच घटक आहे. कोण आहे पॉझिट्रॉन, सेम जसे इलेक्ट्रॉन आहे तसेच पॉझिट्रॉन आहे. ठीक आहे, हे लक्षात आलंय. तर जाऊया पुढच्या प्रश्नावरती. पुढचा प्रश्न बघा, रक्तदाब वाढल्याने निर्माण होणारी स्थिती म्हणजे काय. समजा एखाद्या व्यक्तीचा रक्तदाब वाढत असेल तर रक्तदाब जास्त होतो, ब्लड प्रेशर जर तुमचं जास्त वाढलं तर तुम्हाला काय होऊ शकतं. आता नॉर्मल बीपी किती असतं आणि वाढलेलं किती असतं हे आपण पाहिलेलं आहे, तरी पण एकदा सांगते तुम्हाला. ठीक आहे, आता 120 ते 80 mmHg हा झाला तुमचा नॉर्मल ब्लड प्रेशर, नॉर्मल रक्तदाब. रक्तदाब मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो, धमनी या रक्तवाहिनीचा वापर केला जातो, कारण धमनीमध्ये जो रक्तदाब असतो तो 10 ते 100 mmHg इतका असतो. म्हणजे जास्त ब्लड फ्लो तुमचा धमनीतच होतो, धमनीमध्ये शुद्ध रक्ताचं वहन केलं जातं. ना ह्याच्यापेक्षा जर जास्त ब्लड प्रेशर झालं तर लक्षात ठेवायचं 120 आहे सिस्टोलिक, है ना, काय सिस्टोलिक, आणि 80 काय आहे डायस्टोलिक, म्हणजे कॉन्ट्रॅक्शन झालेलं आणि रिलॅक्सेशन झालेलं दोघं पण आपण लिहित असतो. तर जेव्हा तुमचं रक्तदाब जास्त होतं तेव्हा तुम्हाला उच्च ताणासारखा काय होतो, रोग होतो. ठीक आहे, आजार होतो. पर्याय नंबर चौथा योग्य. कधी होईल ते? जेव्हा 120च्या जागी समजा 160 असेल आणि 80च्या जागी 100 असेल, ही तुमची काय झाली? हायपरटेन्शनची स्टेज झाली. ठीक आहे. रक्तदाब वाढला तर त्याला बोललं जातं हायपरटेन्शन, रक्तदाब कमी झाला बोललं जातं हायपोटेन्शन. ठीक आहे. समजलं असेल तर सेशन लाईक करून लिंकला शेअर करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना डॅश डॅश असे म्हटले जाते. काय सांगितलं की शरीराकडून, ठीक आहे, शरीराकडून म्हणजे ह्या तुमच्या काय झाल्या, पेशी झाल्या किंवा स्नायू झाले. आता ह्याच्यामधलं जे रक्त आहे त्या रक्ताला कुठे घेऊन जायचंय आपल्याला? आपल्याला त्याला न्यायचंय हृदयाकडे. कुठे न्यायचंय? हृदयाकडे, हार्टकडे न्यायचंय. मग शरीराच्या सगळ्या भागाकडून रक्त कोण घेऊन जातं? त्या वाहिनीचं नाव काय आहे? तिचं नाव आहे शिरा. ठीक आहे, शिरा, किंवा तुम्ही त्याला महाशीर पण म्हणू शकतात. ठीक आहे. तर बघा, सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिनीला म्हटलं जातं शिरा. पर्याय नंबर चौथा योग्य. ठीक आहे. केशवाहिनी काय कार्य करते? तर केशवाहिनी जी आहे ती शिरा आणि धमनी यांना जोडणारा दुवा असतो. जसं की बघा, आता बघा इथे काय झालं, पूर्ण आपल्या शरीराकडनं रक्त वाहून नेलं गेलं. मग हे रक्त कसं होतं? अशुद्ध होतं. रक्त कसं आहे? अशुद्ध आहे ना, अशुद्ध रक्त होतं. मग हृदयाकडे गेल्यानंतर काय झालं? रक्त शुद्ध झालं. कोणाद्वारे? तर फुफ्फुसांद्वारे, है ना, लंग्सद्वारे काय झालं? आपलं रक्त शुद्ध झालं. मग आता फुफ्फुसांनी काय केलं? पुन्हा हे रक्त कुठे पाठवलं? हृदयामध्ये. आणि हृदयामधून काय निघाली? महाधमनी. काय निघाली? महाधमनी. मग महाधमनींचे काय झाले? ब्रांचेस पडले, म्हणजे फांद्या पडल्या. त्यांचं रूपांतर कशामध्ये झालं? धमनीमध्ये. त्याच्या परत ब्रांचेस पडल्यावर कशात रूपांतर झालं? धमनिकांमध्ये, है ना. मग धमनिकांच्या पुन्हा ब्रांचेस पडल्या तर त्याचं रूपांतर झालं केशवाहिनीमध्ये. मग असं करत करत केशवाहिनी कुठे आली? आपल्या अवयवांकडे आली. अवयवांनी काय केलं? ह्या रक्तामध्ये कोण होता? ऑक्सिजन होता. याला वापरलं आणि काय केलं? कार्बन डायऑक्साईडला रिमूव्ह केलं, सोडलं. ठीक आहे. त्यांचा वेस्ट प्रोडक्ट म्हणून कार्बन डायऑक्साईडला बाहेर सोडलं जातं आणि पुन्हा कार्बन डायऑक्साईड युक्ताला आपण अशुद्ध रक्त म्हणतो आणि मग पुन्हा शिरेद्वारे कुठे जातं? ते हृदयाकडे जाते. अशा पद्धतीने तुमचं पूर्ण ब्लड सर्क्युलेशनची प्रोसेस सुरू असते. ठीक आहे. मग धमनी, रक्तकेशिका, केशवाहिनी आणि शिरा समजलं असेल तर पुढच्या क्वेश्चनवर जाऊया. फक्त बघू नका, सेशनला लाईकही करत जा आणि लिंकला जास्तीत जास्त शेअरही करत जा. एवढी सगळी जे क्वेश्चन आम्ही आणत आहोत हे फक्त तुमच्यासाठी आहे, तुमचा अभ्यास परिपूर्ण व्हावा आणि तुम्हाला कुठेच PYQ शोधायची गरज पडू नये म्हणून आपण हे सर्व घेत आहोत. आणि लवकरात लवकर तुमचे पेपरची डेट सुद्धा डिक्लेअर होणार आहे. सो तुमचा भरपूर छान अभ्यास झालाय, रिव्हिजनची गरज आहे तर ती रिव्हिजन तुम्ही करत राहायचं आहे जोपर्यंत तुम्ही पेपरला जात नाही तोपर्यंत. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नावरती. त्याआधी बघणार आहोत आपण tikkar marathi 12 नंबरची बॅच, जिचं नाव आहे निश्चय बॅच. सातत्य आणि संघर्ष याच्या निश्चयातूनच पोलीस भरतीचे यश प्राप्त होते. तुमच्या मनातील निश्चय पूर्ण करण्यासाठी tikkar marathi घेऊन आलेली आहे निश्चय बॅच.
या निश्चय बॅचला ऍडमिशनची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचसोबत आपण लेक्चर सुरू केलेले आहे. ठीक आहे, नंतर तुम्ही असं म्हणू नका की मॅडम आम्हाला लाईव्ह लेक्चर नाही मिळते, कारण लेक्चर सुरू झालेले आहे. तुम्ही लवकरात लवकर ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्हाला आधी झालेले टॉपिक रेकॉर्डिंगमध्ये पाहावे लागतील. तो तसं न करता लवकरात लवकर आजच प्रवेश करून घ्यायचा आहे. फीचर्स मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, बघा खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक आहे? तुरळकचा अर्थ काय होतो? कमी प्रमाणात. तुरळक म्हणजे काय? कमी प्रमाणात असलेला रक्तगट. ठीक आहे, रक्तगटाचे प्रकार किती आहे? ए, बी, AB आणि ओ, है ना. मग रक्तगट कोणी शोधून काढला होता? तर जसं आपण म्हणू शकतो ABO रक्तगट शोधून काढणारे सायंटिस्ट होते कार्ल लँडस्टीनर. कोण होते? कार्ल लँडस्टीनर यांनी 1900 मध्ये ABO रक्तगट शोधून काढला. या शोधासाठी 1930 मध्ये त्यांना पारितोषिक देण्यात आले. ठीक आहे, मग पारितोषिक मिळाल्यानंतर त्यांनी RH factor सुद्धा शोधला. RH factor काय आहे? तर आपल्या शरीरामध्ये एक अँटीजन आहे आपल्या RBCs मध्ये. कुठे असतो तो? RBCs मध्ये. RBCs काय आहे? लाल रक्तपेशी. त्याच्यावरती काय असतो? एक प्रकारचा प्रथिन असतो, त्याला त्यांनी RH factor म्हटलं. मग RH factor का म्हटलं? तर रिसस नावाचं जे मंकी होतं, माकड होतं, त्याच्यामध्ये पहिले त्यांना RH factor दिसलं होतं. Then त्यांनी काय केलं, मानवावर जेव्हा संशोधन केलं तर मानवाच्या शरीरामध्ये पण दिसलं. मग आता एखाद्याच्या रक्तगटामध्ये RH factor असेल तर त्याला प्लसनी डिनोट करतो, एखाद्याच्या रक्तगटामध्ये नसेल त्याला मायनसनी डिनोट केलं जातं. प्लस रक्तगट आहे म्हणजे RH factor आहे आणि मायनस आहे म्हणजे RH factor नाहीये. ठीक आहे, मग आता ह्या सर्व रक्तगटांपैकी तुरळक म्हणजे कमी प्रमाणात असलेला कुठला आहे? AB. त्याला नल रक्तगट सुद्धा म्हटलं जातं, नल फॅक्टर पण म्हटलं जातं. पर्याय नंबर तिसरा योग्य आहे ना. ओ काय आहे? सर्वयोग्य दाता आहे. तो काय आहे? डोनर आहे. युनिव्हर्सल डोनर कोण आहे? ओ निगेटिव्ह. काय आहे? डोनर. ठीक आहे, AB positive काय आहे? एक्सेप्टर. ओके, एक्सेप्टर म्हणजे ग्राही, सर्वयोग्य ग्राही आहे. समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. सेशनच्या लिंकला शेअर करत आहेत ना? सेशनला लाईक केलंय का? चला पटापट सेशन लाईक करा, लिंकला शेअर करा. बघा, फुफ्फुसातील ऑक्सिजन युक्त रक्त हृदयाच्या कोणत्या भागात प्रथम येते? काय विचारलं की फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन युक्त रक्त आहे हे कोणत्या भागात, हृदयाच्या कोणत्या भागामध्ये आणलं जातं? सर्वप्रथम काढूया आपण 4 कप्पे. हृदयाला किती कप्पे असतात? 4 कप्पे. हे झाले उजवे अलिंद, ठीक आहे, हे झाले उजवे निलय, है ना, हे झाले डावे अलिंद, हे झाले डावे निलय. लक्षात आलं इथपर्यंत? ठीक आहे, आता काय होईल आपल्या रक्तगटामध्ये बघा, जसं आपलं रक्त असतं ते आपल्या शरीराकडून कुठे जातं? हृदयाकडे जातं. कशासाठी जातं? शुद्ध व्हायला जातं. तर इथे काय आहे? एक मिनिट, ठीक आहे, इथे काय प्रेझेंट आहे? महाशीर. ठीक आहे, महाशिरेद्वारे काय होणार आहे? ही जी महाशीर आहे ही काय करते? शरीराच्या भागाकडून अशुद्ध रक्त घेऊन कुठे जाते? तर जाते आपल्या उजव्या अलिंदांमध्ये, है ना. मग उजव्या अलिंदातून रक्त जातं उजव्या निलयामध्ये, मग उजव्या निलयातून इथून निघते फुफ्फुस धमनी. काय नाव आहे? फुफ्फुस धमनी. मग फुफ्फुस धमनीमध्ये कोणतं रक्त आलं? बघा, उजव्या अलिंदांमध्ये रक्त कसं आहे? अशुद्ध आहे ना. मग तेच उजव्या निलयात आलं आणि उजव्या निलयातून फुफ्फुस धमनी निघाली, ती चालली होती लंग्सकडे. काय आहे इथे आपले? लंग्स आहे, म्हणजे काय आहेत? फुफ्फुसे आहेत ना. मग फुफ्फुसांकडे रक्त गेलं, फुफ्फुसांनी काय केलं? ऑक्सिजनला ऍड केलं रक्तामध्ये आणि कार्बन डायऑक्साइडला रिमूव्ह केलं, है ना. मग रिमूव्ह केलेलं आता काय झालं? शुद्ध झालं. कार्बन डायऑक्साइडला रिमूव्ह केलं गेलं होतं. मग हे जे लंग्स मध्ये शुद्ध रक्त झालेलं आहे ते डाव्या अलिंदांमध्ये सोडलं गेलं. कोणाद्वारे? तर फुफ्फुस शिरेद्वारे. म्हणजे आपल्या शरीरामध्ये एक अपवाद आहे, दोन अपवाद आहे ऍक्च्युली, की फुफ्फुस धमनीमध्ये अशुद्ध रक्त असतं कारण ती रक्त शुद्ध करायलाच घेऊन चाललेली असते, आणि फुफ्फुस शिरेमध्ये शुद्ध रक्त असतं. बाकी सगळ्या शरीरामध्ये ज्या शिरा आहेत, वेन आहेत, त्यांच्यामध्ये पूर्ण अशुद्ध रक्त असतं आणि ज्या आर्टरी आहे, धमनी आहे, त्यांच्यामध्ये शुद्ध रक्त असतं. पण आपली फुफ्फुस धमनी आणि फुफ्फुस शिर याच्यामध्ये काय आहे? अपवाद आहे. मग रक्त जे शुद्ध झालं ते सर्वप्रथम कुठे आलं? डाव्या अलिंदांमध्ये. म्हणजे आपलं आन्सर काय येणार आहे? पर्याय नंबर चौथा योग्य, डावे अलिंद. आणि त्याच्यानंतर डाव्या अलिंदातून रक्त पुन्हा जातं डाव्या निलयामध्ये आणि डाव्या निलयातून काय निघते? महाधमनी. महाधमनीद्वारे रक्त कुठे पोहोचवलं जातं? पूर्ण शरीरभर पोहोचवलं जातं. पर्याय नंबर चौथा योग्य. लक्षात आलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. ठीक आहे, बघा, श्वसनाचे विकार डॅश डॅश यामुळे होतात. श्वसनाचे विकार कोणामुळे होणार आहे? श्वसन संस्थेमध्ये गडबड झाली, काही त्रास तुम्हाला निर्माण झाला तर ते कशामुळे होतं? आपण श्वास घेत आहोत म्हणजे कार्बन डायऑक्साईड झालं, ऑक्सिजन झालं आणि नायट्रोजन सुद्धा आपण ते वायू जे आहे ते शरीरामध्ये घेत असतो. असं नाहीये की फक्त ऑक्सिजनच घेणार आहात तुम्ही. तर हे सर्व कशामुळे होतं? श्वसनाचे विकार होण्यामागे कारण आहे वायू प्रदूषण. कुठलं कारण आहे? वायू प्रदूषणामुळे काय होतं? श्वसनाचे विकार होतात. ठीक आहे, upper respiratory and lower respiratory म्हणजे दोघंही भाग आपले काय होऊन जातात, त्याच्याने इन्फेक्टेड होऊन जातात. काहीही कुठलाही वायू हार्मफुल गॅसेस शरीरामध्ये गेले तर श्वसनाचे रोग विकार आपल्याला होतात, है ना. tikkar marathi बॅच जी आहे आपली निश्चय बॅच, निश्चय बॅचचे जे फीचर्स आहेत ते बघा. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर 6 महिन्यांपर्यंत मर्यादित टाइम मध्ये बघू शकतात. स्पेशल PYQ आहे 2-3 वर्षांचे, दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF तुम्हाला ॲपमध्ये अवेलेबल आहे. ई बुक विषयानुसार 10-5 सब्जेक्ट आहेत, 2 ई बुक प्रत्येक सब्जेक्टचे मिळणार, एक सब्जेक्टिव्ह एक ऑब्जेक्टिव्ह. त्यासोबत चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक व सामासिक दिलं जाणार आहे. हे 3 बुक्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्यानंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच तेही एक्सप्लेनेशन सकट. ठीक आहे, ऑल महाराष्ट्र रँकिंगचे सोबतच मिळणार आहे डाऊट सेशन. कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट दिल्या जाणार आहे आणि आपल्या बॅचची फी जी आहे ती फक्त 599 रुपये आहे. 599 मध्ये इतके सगळे फीचर्स देणारी, इतक्या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करणारी एकुलती एक बॅच आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीची, कोणती? निश्चय बॅच. ठीक आहे, तर ज्यांनी पण अजून ऍडमिशन घेतले नसतील, वेळ वाया न घालवता पटापट ऍडमिशन घेऊन टाकायचे. ऍडमिशन ओपन आहे. ठीक आहे, लवकरात लवकर ऍडमिशन घेऊन टाका. पुढचा प्रश्न बघा, मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे हे मुख्यतः यापासून बनलेले असतात. Calcium oxalate, sodium acetate, magnesium sulphate आणि कॅल्शियम सल्फेट. काय आन्सर येणार आहे? जे किडनी स्टोन आहे ते कशाचे बनलेले आहेत? तर ते बनतात कॅल्शियम ऑक्झिलेटचे. ठीक आहे, जास्तीचा कॅल्शियम शरीरामध्ये तुम्ही घेत असतात तेव्हा तो आपल्या ब्लड स्ट्रीममध्ये ॲब्झॉर्ब होत नाही. ठीक आहे, आपल्या ब्लडमध्ये तो शोषला जात नाही आणि आपलं जे रक्त आहे ते गाळण होण्यासाठी म्हणजे फिल्ट्रेशन त्याचं जेव्हा होतं, युरिन फॉर्मेशन होतं, ते जातं किडनीमध्ये. किडनीमध्ये गेल्यानंतर त्या रक्तामध्ये कॅल्शियम तसाच्या तसा प्रेझेंट असतो, तो ॲब्झॉर्ब होतच नाही. मग तो कॅल्शियम नेफ्रॉनच्या नलिकेत पण न जाता तो किडनीमध्ये जो गॅप आहे त्याच्यामध्ये अटकून जातो आणि कॅल्शियम जास्त प्रमाणात तुम्ही घेत असाल तर तो किडनी स्टोन नेहमी नेहमी होत राहतो. कुठलीही शस्त्रक्रिया केली, तो स्टोन काढला तर त्याची जागा एक तयारच झालेली असते, तर त्याच्यामध्ये तो नेहमी नेहमी होत असतो. तर हे खडे असतात कॅल्शियम ऑक्झिलेटचे. ओके, then आहे पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न आहे, हरित लवक कशाशी संबंधित आहे? हरित लवके कशाशी संबंधित आहे? एकदम बेसिक क्वेश्चन आहे. प्रकाश संश्लेषण, मलविसर्जन, रक्तभिसरण आणि श्वसन होणे. तर फोटोसिंथेसिस प्रक्रियेशी संबंधित आहे काय? तर हरित लवके. ठीक आहे, फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये एनर्जीचं रूपांतर कसं केलं जातं असा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. तर फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषणमध्ये काय केलं जातं? प्रकाश ऊर्जेचे रूपांतर कोणाचे? प्रकाश ऊर्जा, प्रकाश ऊर्जेचे रूपांतर कोणत्या ऊर्जेमध्ये केलं जातं? सांगा बरं मला. <laughs> कशात केलं जातं? रासायनिक ऊर्जेमध्ये. कशात केलं जातं? रासायनिक ऊर्जेमध्ये. याच्यावरती पण बरेच प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. ओके, रासायनिक ऊर्जा तर लक्षात आलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, निश्चय बॅच जी आहे ती फक्त तुम्हाला 599 मध्ये मिळत आहे. भरपूर फीचर्स असलेली बॅच आहे, ज्याच्या ऍडमिशनची प्रक्रियाही सुरू आहे आणि ज्याच्यावरती लेक्चर सुद्धा सुरू झालेले आहे. टॉपिक कव्हर व्हायला लागल्यानंतर जे विद्यार्थी ऍडमिशन घेतील त्यांना रेकॉर्डिंगच बघायला मिळेल, लाईव्ह मिळणार नाही. आणि फक्त 599 मध्ये ही बॅच मिळत आहे. 2500ची बॅच तुम्हाला 599 दिलेली आहे. त्यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे, पोलीस POLIC, police use करा. आजच सुरू आहे बघा, ऑफर सुरू आहे, आजच प्रवेश घ्या. आजही सुरू आहे आणि ही ऑफर सुरू राहणार आहे, तर लवकरात लवकर प्रवेश घेऊन टाकायचा. ठीक आहे, कधीपर्यंत सुरू राहील ते माहीत नाहीये, तर घेऊन टाका ऍडमिशन. बघा, आपल्या जठरात कोणते आम्ल असते? जठर म्हणजे आपलं पोट, स्टमक, यामध्ये असलेलं आम्ल कोणतं? ऍसिटिक, सल्फ्युरिक, सायट्रिक की हायड्रोक्लोरिक? काय आन्सर येणार आहे बरं? Acetic, sulphuric, citric, hydrochloric. आपल्या जठरामध्ये असतं हायड्रोक्लोरिक मीन्स HCl. हे काय करतं? जठरामध्ये जे आम्लधर्मी मीडियम, ऍसिडिक मीडियम जे आहे ते बनवून ठेवायला मदत करतं. त्यानंतर पेप्सिन अँड रेनिन हे जे त्याच्यामध्ये असलेले विकरे आहेत त्यांच्या ऍक्टिव्हेशनसाठी सुद्धा कोण लागतं? HCLच लागतं. त्यामुळे HCl कुठे असतं? हायड्रोक्लोरिक आम्ल कुठे असतं? आपल्या जठरामध्ये असतं, आपल्या स्टमकमध्ये असतं. ऍसिटिक, सल्फ्युरिक आणि सायट्रिक कुठे असतं? सायट्रिक लिंबामध्ये, ऍसिटिक व्हिनेगर माहितीये, सल्फ्युरिक कुठे असतं? मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. रक्त ग्लुकोज पातळी सामान्यतः या एककात दर्शविली जाते. तुम्ही HB check करायला जातात का? हिमोग्लोबिन चेक करायला जातात का कधी? तर मग ती रक्त ग्लुकोज पातळी आपल्या ब्लड रिपोर्टमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल की काय येतं त्याच्या पुढे, काय दिलेलं आहे बघा, पाऱ्याचे मिमी येणारच नाही, भाग प्रति दशलक्ष येणार नाही, ग्रॅम प्रति लिटर, ग्रॅम आहे का नाही, मग मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर मध्ये काय मोजलं जातं आपलं रक्त ग्लुकोज पातळी. पर्याय नंबर तिसरा योग्य. हे लक्षात ठेवायचं आहे, हे तुमचे PYQ चे प्रश्न आहेत. ठीक आहे, सामान्य रक्तदाब मी सांगितलेलाच आहे. हायपरटेन्शन कधी होतं? जेव्हा तुमचा रक्तदाब वाढतो, आणि हायपोटेन्शन कधी? जेव्हा तुमचा रक्तदाब कमी होत असतो. ठीक आहे, I hope खूप छान पद्धतीने आजचं हे लेक्चर तुम्हाला समजलं असणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. लेक्चरला जोही विद्यार्थी <laughs> पोलीस भरती करत असेल, मी रोजच सांगते ते, जोही विद्यार्थी मित्र पोलीस भरती करत असेल प्रत्येकाकडे आपल्या लेक्चरच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लेक्चर आवडले असतील, क्वेश्चन आन्सर आवडले असतील तर नक्कीच लाईक करून घ्यायचं आहे. भेटूया पुन्हा नवीन क्वेश्चन सोबत, तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind, thank you.